पालकमंत्र्यांच्या आजच्या ऊर्जा दरबारमध्ये तक्रारदार वीज ग्राहकांची गर्दी उसळली होती. दिवसभरात एकशे एकोणनव्वद तक्रारी दाखल झाल्या. त्यातून महावितरणच्या भोंगळ कारभाराचा वीज ग्राहकांनी अक्षरशः पंचनामा केला. शेतकरी आणि वीज ग्राहकांच्या आक्रमकतेमुळे पालकमंत्री सुद्धा अवाक झाले. दरम्यान ठिकठिकाणी मेळावे घेऊन वीज ग्राहकांचे प्रश्न जलद गतीनं सोडवा, वीज बिल दुरुस्ती वेळेत करा, ग्राहकांच्या तक्रारींचा निपटारा करून एक महिन्यात रिझल्ट द्या अशा सक्त सूचना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या. तसंच कामात कुचराई खपवून घेतली जाणार नाही असा इशाराही पालकमंत्र्यांनी दिला आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या उपस्थितीत आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ताराराणी सभागृहात ऊर्जा दरबार पार पडला. महावितरण, महापारेषण, महानिर्मिती आणि मेडाचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या पहिल्याच ऊर्जा दरबारामध्ये वीज ग्राहकांनी तक्रारींचा पाऊस पाडला. वेळेत घरगुती वीज कनेक्शन मिळत नाही, विद्युत पोल नाहीत, उपलब्ध पोलवरून लोड नसतो, वीज मीटरसाठी वेळ लागेल अशी अनेक कारणं महावितरणकडून सांगितली जातात. घरगुती वीज बिल वाढीव रकमेनं येतं. महावितरणकडून योग्य प्रकारे मीटर रीडिंग घेतलं जात नाही. वाढीव दरानं आलेली वीज बिलं दुरुस्त करण्यास टाळाटाळ केली जाते. भारनियमन, अचानक वीज गायब होणं, विजेचा शॉक लागून अपघात होणं, विद्युत वाहिन्या लोंबकळत राहणं, ट्रान्सफॉर्मर उघडे असणं, तुटलेल्या विद्युत वाहिन्या जोडण्यास विलंब होणं, वायरमन वेळेत उपलब्ध होत नाहीत, वरिष्ठ अधिकारी दखल घेत नाहीत अशा तक्रारींचा पाढा वीज ग्राहकांनी वाचला. दरम्यान वीज ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी तातडीनं पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात, तालुका आणि उपविभाग स्तरावर ग्राहक मेळावे घेऊन वीज ग्राहकांच्या तक्रारी आणि प्रश्न सोडवावेत, वीज बिल दुरुस्तीसाठी स्वतंत्र शिबिरं घ्या, घरगुती वीज जोडणी तातडीनं पूर्ण करा, कंत्राटी वीज कर्मचाऱ्यांना वेळेत पगार न देणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करा, विद्युत अपघाताची नुकसान भरपाई तातडीनं द्या, शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्यास महावितरणनं आधार द्यावा अशा सूचना पालकमंत्री आबिटकर यांनी दिल्या. जनतेची कामं जलद गतीनं झाली पाहिजेत, अधिकाऱ्यांची मनमानी चालणार नाही, एका महिन्यात रिझल्ट द्या असे सक्त आदेश पालकमंत्र्यांनी दिले. तसंच कामात कुचराई झाल्यास गय केली जाणार नाही असा इशाराही पालकमंत्र्यांनी दिलाय. या सगळ्या परिस्थितीत महावितरणच्या कारभारात खरोखर सुधारणा होणार की आजचा ग्राहक दरबार केवळ एक औपचारिकता ठरणार हे बघणं महत्त्वाचं आहे.